नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी पळी मी तेल गरम करत ठेवले. त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली भाजली की त्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा जिरं, थोडासा टाकायचा कढीपत्ता. गॅस आहे मिडियम, थोडीशी हिंग पावडर आणि एक मिडियम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त असा मोठा पण नाही. बारीक जरी ह्याला कापला तरी पण चालू शकते. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे, एकदम असा लाल भडक करायचा नाहीये. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, सुकं खोबरं आणि एक हिरवी मिरची असं कुटून घेतलेलं आहे. सुकं खोबरं एकदम थोडंसं घेतलेलं आहे. सहा पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आणि एक पोपटी कलरची मिरची घेतलेली आहे. हे सगळं मी काय केलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे एकदम बारीक. पेस्ट जरी केलेली टाकली तरी पण चालेल. त्याला परतून घेते मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे थोडासा बारीक, मीडियम गॅस होता. त्यात टाकायचा आपल्याला एक टोमॅटो, ते पण असं मोठं मोठंच कापून घेतलेलं आहे. आणि हे पण आपण एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला पटापट बाकीचे साहित्य करायचे. गॅस बारीकच होता. कांदा लसूण मसाला घेतलेला एक चमचा, तिखटाप्रमाणे घ्या तुमच्या, कारण आपण एक पोपटी कलरची मिरची पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, कारण की जी वांगी आहेत का नाही तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम आहे. मिक्स करून घेते मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये धने जिरे पावडर एक चमचा हलवून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही मिरची जर पावडर टाकली ना तर मग त्याच्यामध्ये गरम मसाला जरी टाकला तरी चालेल. वांगी काय केलेली, काटेरी वांगी होते, काटे काढून घेतलेले आहेत आणि बारीक बारीक फोड्या केलेल्या आहेत. एका वांग्याच्या बघा सात ते आठ फोडे झालेले आहेत. मिक्स करून घेते व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्या मसाल्यामध्ये गॅस बारीकच होता. ह्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा बटाटा साल काढून जरी तुम्ही ह्याच्यामध्ये छोटे छोटे तुकडे करून जरी टाकले तरी चालेल, जसं वांग्याचे कसे तुकडे तसे. झाकण ठेवूया, बारीकच गॅस आहे. एक दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं होतं, असं वाफेचं पाणी त्याच्यामध्ये पडतं आणि मस्त असं बघा शिजलं जातं. आणि जास्त वेळ काय आपण ह्याला झाकण ठेवलं नव्हतं, फक्त दहा मिनिटं. एवढं वलसर झालेलं आहे. आता यात काय करणार आहे माहिती आहे का, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आपल्याला, दोन चमचे टाकायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, तर ह्याच्यात नाही टाकलं तरी पण चालेल, कारण आपण ह्याच्यामध्ये मसाला बघा किती मस्त असं झालेला आहे. अडीच चमचे टाकलेले आहे. जास्त बारीक असं कुटलेलं नाहीये, मोठं मोठंच कुटलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. मिक्स करून घेते. कूट टाकल्यानंतर पण बघा मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता ह्याची कशी देठं खायला खूप छान लागतात, त्यासाठी ना हे शिजली पाहिजे चांगलं. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे मी, थोडंसं पाणी टाकणार आहे. बघा एवढंच पाणी घेतलेलं आहे, कारण शेंगदाण्याचं कूट आपण लास्टला टाकलं होतं. गॅस एकदम बारीकच आहे, गॅस बिलकुल वाढवायचा नाही. दहा मिनटं परत झाकून ठेवायचं. बारीक गॅसवर बघा दहा मिनटं मी झाकून ठेवलं होतं.
एकदा पण हलवलेलं नाही आहे आणि वाफेवर बघा मस्त असे वांगे शिजलेली आहेत नुसते. ह्याला पाणी नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट जर नको असेल का नाही तर मग पाणी टाकूच नका, त्याच्यावरच बारीक गॅसवर झाकून ठेवायचं. एकदम मस्त असं बघा, जास्त गाळ पण झालेला नाही आहे, जास्त म्हणजे असं शिजलेलं पण नाही आहे आणि असं कच्चं पण नाही आहे. खूप चविष्ट लागतं बरं का. अशा असे जे भाजी आहे ना, ह्याचं वांग्याचं देठ बी खायला खूप छान लागतं. करून बघा एकदा, झटपट असं मी दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.